Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
राहुरी तालुक्यातल्या सर्व जनतेला कळवण्यात येत आहे की नोव्हेंबर 23मध्ये ज्या काही कुणबी शोध मोहीम जी काही आपली पार पडली राहुरी तालुक्यात, त्यामध्ये महसूल विभाग आणि इतर जे काही विभाग आहेत त्यांच्यामार्फत कुणबी नोंदी शोधण्याचं कामकाज या ठिकाणी आपण केलेलं आहे. तर ज्या काही कुणबी नोंदी शोधल्या, आपल्याला ज्या सापडल्या, तर त्याला जी काही प्रसिद्धी आहे ते 21 जानेवारी ते 25 जानेवारी या दरम्यान आपण गावोगावी त्यांना प्रसिद्धी देत आहोत. सदरची प्रसिद्धी पार पडल्यानंतर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत, 26 ते 30 जानेवारी या दरम्यान कुणबी दाखल्यांसाठी, जातीच्या दाखल्यांसाठी जे शिबिरं जे आहेत, आपण संबंधित ज्या गावात नोंदी सापडलेल्या आहेत त्या गावांमध्ये आपण शिबिर आयोजित करणार आहोत. सदर शिबिराचा लाभ तमाम जनतेने, संबंधित जनतेने घ्यावा असं आवाहन मी या निमित्तानं करतो. तसंच राज्य मागासवर्गीय आयोगाने आता जे काही सर्वेक्षण घरोघरी राबवण्यात आलेलं आहे त्यासाठी राहुरी तालुक्यात 739 प्रगणक हे सर्वेक्षणासाठी नेमलेले आहेत आणि त्यावर सुपरविजन करण्यासाठी 46 पर्यवेक्षक यांची नेमणूक केलेली आहे. आणि सदरचं कामकाज एकूण एकंदर पाडण्यासाठी तहसीलदार हे नोडल आहेत, नायब तहसीलदार त्यांना सहाय्यक आहेत. तसेच तालुका स्तरावर यासाठी आम्ही एक नियंत्रण कक्ष स्थापन, सदर नियंत्रण कक्षामध्ये तालुका कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी, गटशिक्षण अधिकारी, सर्व मुख्य अधिकारी नगरपालिकांचे यांचा समावेश असलेला एक कक्ष स्थापन केलेला आहे. तर तालुक्यामध्ये 23 तारखेपासून सदरचं जे सर्वेक्षण आहे की मराठा समाजाचे सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी 23 जानेवारीपासून म्हणजे आजपासून 31 जानेवारीपर्यंत सदर सर्वेक्षणाचं कामकाज हे राहुरी तालुक्यात आपण सुरू केलेलं आहे. तर याद्वारे देखील सर्व नागरिकांना कळवण्यात येत आहे की आपल्याकडे कुटुंब भेटीसाठी सर्वेक्षणाच्या दरम्यान जे काही प्रगणक येतील तर त्यांनी विचारलेल्या प्रश्नांचे व्यवस्थित अचूक अशा पद्धतीचे उत्तर देऊन सहकार्य करावं. धन्यवाद.
Dhanvantari multispeciality hospital. Accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology. 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.